चिकन लॉलीपॉप बरोबर हमखास खाण्यात येते अशी ही शेजवान चटणी, जी बाजारात अतिशय महाग मिळते आणि चायनीजच्या प्रत्येक पदार्थासोबत देण्यात येते, अशी ही शेजवान चटणी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. ही शेजवान चटणी 15 ते 20 दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकून राहते. अशा पद्धतीने तुम्ही शेजवान चटणी बनवाल तर गॅरंटी आहे की बाहेरची शेजवान चटणीला तुम्ही विसरून जाल आणि घरच्या घरी अगदी सहजरित्या तुम्ही घरी अशी ही शेजवान चटणी तयार कराल. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे लवंगी मिरची आणि बेडगी मिरची. जेवढी चटणी तयार करायची तेवढ्या मिरच्या मी 1 तासभर पाण्यात भिजत ठेवलेल्या आणि आता मिक्सरमध्ये घेऊन त्यात थोडंसं पाणी घालून त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अतिशय स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता शेजवान चटणी म्हटली की तिला तेल हे भरपूर प्रमाणातच लागतं, म्हणून तेल भरपूर प्रमाणात टाकून घ्या. त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण चिरून घ्या. लसूण असे 2 चम्मच भरून मी टाकून घेतलेला आहे आणि आलंसुद्धा बारीक चिरून घेतलेलं आहे, ते 2 चम्मच घालून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता आपण ह्यामध्ये हिरव्या मिरच्या ज्या मी अतिशय ठेचून घेतलेल्या आहेत मस्तपैकी, तुम्ही पाहिजे तर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ शकता. आलं, लसूण, हिरवी मिरची तेलामध्ये मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपण जी मिरचीची पेस्ट तयार केलेली ती ह्यामध्ये घालून घेऊ आणि तिला थोडंसं परतून घेणार आहोत. घरच्या घरी शेजवान चटणी तयार करण्याचा आनंद कुछ औरच असतो. तर आता आपण ह्यामध्ये ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहे. 1 चम्मच भरून मी ब्लॅक पेपर पावडर त्यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये डार्क सोया सॉस घालणार आहोत 1 चम्मच भरून. आपला जो पोह्याचा चम्मच असतो तो चम्मच घ्या आणि 1 चम्मच भरून ग्रीन चिली सॉस आणि 1 चम्मच भरून रेड चिली सॉस, त्याचबरोबर 1 चम्मच व्हिनेगर आणि थोडीशी साखर घालून घेतली आहे. चवीला मीठ घालून घ्या आणि आपल्याला ह्यामध्ये आता चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स बाजारात सहज मिळतात, घरच्या घरीही तुम्ही तयार करू शकता. आता 2-3 चम्मच भरून मी टॅमॅटो केचपचा वापर केलेला आहे, त्यामुळे एक मस्तपैकी गोडवा येणार आहे आपल्या चटणीला. आणि आता हिला सर्व मिक्स करून घेतलेली आहे. मिक्सरचं भांडं धुवून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेणार आहोत. बघितलं ना किती पटकन आणि झटपट तयार होते ही शेजवान चटणी. पण बाजारात आपण या चटणीसाठी खूप सारे पैसे मोजतो, तर घरच्या घरी ही चटणी आपण तयार करून घेणार आहोत.
आता आपल्याला काही करायचं नाही आहे. आता हिच्यावर झाकण ठेवणार आहे मी आणि तिला मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. याच्यावर झाकण ठेवून आपण हिला शिजवून घेतलेली आहे. झाली आपली टेम्पटिंग अशी शेजवान चटणी घरच्या घरी तयार. आणि घरात केलेल्या चटणीचा स्वाद हा एक नंबरच येतो. तुम्ही ही चटणी नक्की करून बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, ही चटणी घरी मात्र नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली तर कमेंटद्वारे नक्की मला कळवा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.